नमस्कार, हॅलो एव्हरीवन, मराठी reviews मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आणि आज आज आपण रिव्ह्यू करणार आहोत Kalki two eight nine eight A D या खूप बहुचर्चित आणि ज्याची खूप जास्त हवा आहे, खूप हाईप आहे या सिनेमाचाच रिव्ह्यू करणार आहोत. याचा रिव्ह्यू मी लवकर करते आहे कारण कालच हा सिनेमा मी पाहिलेला आहे आणि त्याचा रिव्ह्यू तुमच्याजवळ लवकरात लवकर पोहोचवणं माझं काम आहे. सो त्यानंतर तुम्ही डिसाईड करू शकाल की तुम्हाला सिनेमा पाहायचा आहे की नाही, किंवा अजून काही तुमच्या वेगळ्या अपेक्षा असतील तर त्याही तुमच्यापर्यंत पोचतील. तर Kalki two eight nine eight A D हा जो सिनेमा आहे, हा ह्याची जी सुरुवात आहे ती मिस नाही करायची आहे, ह्याची एंडिंग आहे ती मिस नाही करायची आहे आणि ह्याचा जो इंटरवल पार्ट आहे तोही मिस करायचा नाही आहे. ओके, ह्यातल्या तीन गोष्टी महत्त्वाच्या ज्या तुम्हाला मिस नाही करायच्या त्या मी सांगितलेल्या आहेत. आता आपण येऊया पिक्चरमध्ये काय काय पाहण्यासारखं आहे, त्याच्यानंतर त्याची शॉर्ट स्टोरी आणि त्यानंतर खटकलेल्या गोष्टी ज्या मला निगेटिव्हमध्ये वाटतात त्या मी सांगणार. कल्कीमध्ये पाहण्यासारखं आहे त्याचे व्ही एफ एक्स, नंतर त्याचे जे सादरीकरण आहे, त्यातली जी मोठी अवाढव्य दृश्य दाखवलेली आहेत, व्हिज्युअल्स जे आहेत ते बघण्यासारखं आहे, ते थिएटरलाच बघण्यासारखं आहे. हा मार हा आपला हिंदी इंडियन सिनेमा आहे जो एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रदर्शित झालेला आहे, ज्याच्यावर एवढा मोठ्या प्रमाणात खर्च केलेला आहे आणि तो दिसतो त्या सिनेमामध्ये, सर्वात महत्त्वाची गोष्ट. सो हा थिएटरला जाऊन बघण्याचा सिनेमा आहे. हा सिनेमा सगळ्यात जास्त गाजवलेला आहे अश्वत्थामा या कॅरेक्टर ज्याचं सादरीकरण केलेलं आहे श्री अमिताभ बच्चन यांनी, आणि अक्षरशः त्यांनी अश्वत्थामा जिवंत केलेला आहे असं जाणवतं सिनेमा पाहताना. म्हणजे त्यांची सुरुवात होते सिनेमाच्या तीस वीस तीस मिनटानंतर, त्यानंतर अश्वत्थामा आपल्याला दिसतो पहिल्यांदा आणि त्यानंतर जेव्हा त्यांना कळतं की आपल्याला जे काम दिलेलं आहे श्री श्रीकृष्णाने की Kalki हे जे रूप घेणार आहे कलियुगामध्ये, देवाचं जे रूप येणार आहे कलियुग युगामध्ये Kalki, तर त्याच्या रक्षणार्थ अश्वत्थामाला काही काम सोपवलेलं आहे आणि ते त्यांना करायचं आहे. आणि त्यानंतर मग स्टोरीला एक वेगळं वळण लागतं आणि त्यानुसार स्टोरी चालायला लागते. तर अमिताभ बच्चन यांचं कॅरेक्टर अक्षरशः तुम्ही प्रत्येक जेव्हा जेव्हा त्या सीनमध्ये येतात तेव्हा तेव्हा सिनेमा तुम्हाला सीटशी बांधून ठेवतो. त्यानंतर नेक्स्ट कॅरेक्टर म्हणायचं तर आपले प्रभास यांचं जे कॅरेक्टर आहे हे तुम्हाला फर्स्ट हाफमध्ये कदाचित इंटरेस्टिंग नाही वाटणार. त्यांची जी एंट्री आहे तर जसं साऊथच्या सिनेमामध्ये असतं की लार्जर दॅन लाईफ दाखवायचं असतं की त्यांचा हिरो खूप मोठा आहे, त्याचे त्याचं काय म्हणतात ते, तो त्याचं हिरोइझम खूप मोठं आहे. सो ते आपल्याला साऊथच्या सिनेमामध्ये दिसतंच एव्हरी टाईम. सो ते तिथेही दाखवायचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. सो स्टार्टिंग त्याची जी एंट्री आहे ती तशी स्पेशल आहे. पण फर्स्ट हाफमध्ये मला तो तेवढा इंटरेस्टिंग नाही वाटला, पण सेकंड हाफमध्ये आणि स्पेशली एंडिंगच्या सीनमध्ये प्रभासने सिनेमा कॅप्चर केलेला आहे. म्हणजे त्याने दाखवून दिलेलं आहे की मी ह्या सिनेमामध्ये का आहे आणि मी का हा सिनेमा घेतलेला आहे, हे तुम्हाला शेवटच्या तीस मिनिटांमध्ये तुम्हाला कळेल की प्रभास या सिनेमामध्ये का आहे. ओके, सो ते स्पेशल. आणि त्याच्यानंतर दीपिका पडुकोण. दीपिका पडुकोणला ह्या सिनेमामध्ये आपण फिफ्टी फिफ्टी असं म्हणू शकतो. म्हणजे ती सिनेमामध्ये आहे, तिच्या भोवतीच कथा फिरते आहे, कारण ती तिच्या तिच्या पोटामध्ये, तिच्या उदरामध्ये कल्कीचं वास्तव्य आहे आणि ती मा होणार आहे, ती ह्या देवस्वरूपाला जी जीवनदान देणार आहे. सो तो तिच्या उदरात वाढतो आहे, म्हणून ती इम्पॉर्टंट आहे आणि तिच्या भोवती कथा फिरते आणि तिच्या रक्षणार्थ अनेक लोकं जीवनदान देतात, आपलं स्वतःचं बलिदान देतात. तर असं ते कॅरेक्टर आहे. सो पण मला असं वाटतं की दीपिका पडुकोण जरी ह्या सिनेमात नसती तरीसुद्धा चाललं असतं, कारण तिचा जेवढा उपयोग करून घ्यायला हवा होता तितका उपयोग झालेला नाही आहे असं मला वाटतं आहे. स्पेसिफिकली जसं साऊथच्या सिनेमांमध्ये हिरोईनला तेवढा जास्त वाव नसतो, ॲज ॲज it is आपण पाहिलेलंच आहे की तिथे हिरोइझम जास्त चालतं, हिरोला जास्त वाव असतो, हिरोईनला कमी वाव असतो, तेवढा वाव नाही आहे. सो सो दीपिका पडुकोण जरी ह्या सिनेमामध्ये नसती तरीही चालली असती, तितका जितका तिचा वापर करायला हवा तितका झालेला नाही आहे, पण तरीही तिला जेवढं मिळालं ते तिने केलेलं आहे. सो तो फिफ्टी फिफ्टी मी असं म्हणेन. तसेच ह्या सिनेमामध्ये मध्ये अनेक कॅमिओज आहेत जे ज्याच्यामधले दोन कॅमिओज आहेत जे खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करतात स्टोरीमध्ये, काहीतरी इंटरेस्ट भरीव भा घालतात. पण बाकीचे जे कॅमिओज आहेत ते त्याच्या असण्या नसण्याने जास्त काही फरक पडला असता असं मला वाटत नाही. ओके, सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत की ह्या सगळ्यासाठी तुम्ही हा सिनेमा पाहू शकता. पण आत्ता आपण येऊया सिनेमाच्या स्टोरीकडे.
आता सुरुवातीचा जो सिनेमा आहे तो त्याच्यामध्ये महाभारतातला युद्धाचा सीन आपल्याला दिसतो, जो वीस ते पंचवीस मिनटं चालतो आणि तो बघायला खूप छान वाटतं आणि त्याच्यामुळे आपल्याला इंटरेस्ट क्रिएट होत जातो की आता पुढे काय असणार, पुढे काय असणार आहे. सो महाभारतावर आधारित कथा ह्या सिनेमात आपल्याला दिसणार आहे. आणि त्याच्यानंतर directly two eight nine eight म्हणजे जेव्हा त्याच्यातले जे कॅरेक्टर आहे <clears throat> Kamal Haasan यांचं जे कॅरेक्टर आहे ते कॉम्प्लेक्स एक तयार करतात, जे पृथ्वीवरून चांगली हवा, पाणी आणि चांगलं जे जीवन आहे ते त्यांच्या कॉम्प्लेक्समध्ये घेऊन जातात. सो कॉम्प्लेक्समध्ये जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्हाला एक काही ठराविक टार्गेट आहेत, ती अचीव केल्यावरच तुम्ही कॉम्प्लेक्समध्ये राहू शकता आणि त्याच्यासाठी तुम्हाला तसं पेमेंट करावं लागणार. तर त्या कॉम्प्लेक्समध्ये जाण्यासाठी चढाओढ चालू चाललेली आहे. आणि तेव्हाच आपल्याला प्रभास हे कॅरेक्टर दिसतं जे कॉम्प्लेक्समध्ये जाण्यासाठी पॉईंट्स जमा करत आहे आणि त्याच्यासाठी तो जे अशी चुकीची लोकं आहेत, जी पळून जाणारे लोकं आहेत त्यांना पकडून देतो आणि त्याच्यातून त्याचे पॉईंट्स वाढतात आणि त्याच्यामुळे त्याला ते कॉम्प्लेक्समध्ये जाता येईल. सो हे असं प्रभासचं कॅरेक्टर आहे जे आपल्याला सिनेमा दिसतंय. आता ह्याच्यानंतर कथा ही थोडी पुढे जाते अजून कमाल हसन यांच्याकडे की त्यांचं जे एक्सपेरिमेंट चाललेलं आहे की मुलींवर की ज्यांच्या उदरामध्ये दीडशे दिवस एखादा गर्भ राहू शकेल एवढी स्ट्रॉंग ती महिला असेल तर तशी महिला महिलेच्या ते शोधात आहेत. आणि त्यावेळेला दीपिका पडुकोणच्या ह्याच्यात कळतं की तिच्या उदरामध्ये जो जीव आहे तो दीडशे दिवस जगलेला आहे आणि तिला तिथे घेऊन जातात. पण जेव्हा तिला तिथे घेऊन जातात तिथे प्रॉब्लेम येतो, टेक्निकल एरर येते आणि पण तिथेसुद्धा अशी लोकं आहेत की ही जे कमल हसन यांचं जे कॅरेक्टर आहे लीडर म्हणून, तर त्यांच्या विरोधात जाणारे लोकं आहेत की त्यांना हे सगळं नको आहे, त्यांना सगळ्यांना समान हक्क मिळाले, सगळ्यांना समान जे ज्या गोष्टी आहेत निसर्गाच्या त्या सगळ्यांना समान मिळाव्यात असं त्यांना वाटतं, सगळ्यांना सामान्य जीवन जगता यावे यासाठी सुद्धा लोकं झगडणारी आहेत, रिबेल लोकं आहेत. तर ती लोकं दीपिका पडुकोणला वाचवतात आणि तिला तिथून पळवून नेण्यात मदत करतात. ओके, सो ही थोडक्यात कथा आहे. आणि त्याच्यानंतर मग हा जो अश्वत्थामा बनलेले अमिताभ बच्चन आहेत ते सुद्धा तिच्या मदतीला तिच्याबरोबर असतात. सो आता ही जी दीपिका पडुकोण आहे हिला जे पळून जायला मदत करत असतात तेव्हा ह्या लोकांचं टार्गेट असतं की दीपिका पडुकोणला परत घेऊन जायचं असतं जिथून तिला पळवून नेलेलं आहे. तर तेव्हा त्यानंतर ही जी सगळी चुरस चालू होते आणि त्यानंतर सिनेमा ॲक्च्युअल पिकअप घेतो आणि त्यानंतर पुढे आपल्याला समजेल समजेल सिनेमा पाहिल्यावर की तू दीपिका पडुकोणचं काय होतं, ती ह्या सगळ्यातून वाचू शकते की नाही आणि अश्वत्थामा तिला कितपत मदत करू शकतो आणि ह्याच्यात भैरवाचं कॅरेक्टर काय आहे जे प्रभास करतो आहे तेही आपल्याला समजेल.
सो ही होती थोडक्यात कथा. आता हे सगळे चांगले पॉईंट्स मी सांगितलेले आहेत तुम्हाला. आता आपण येऊया निगेटिव्ह गोष्टीकडे. निगेटिव्ह गोष्टी सांगायचं म्हटलं तर सिनेमाची लांबी, तीन तास ही सिनेमाची लांबी आहे आणि अशा हल्लीच्या दिवसात एवढे मोठे सिनेमा बघायला आपल्याला थोडंसं त्रासदायक होतं. ह्या सिनेमाचा जो फर्स्ट हाफ आहे त्याला मी वेगळे स्टार देणार आहे आणि ह्या सिनेमाचा सेकंड हाफ आहे त्याला मी वेगळे स्टार देणार आहे. हे मी आज <clears throat> first time करते की फर्स्ट हाफला वेगळे स्टार आणि सेकंड हाफला से वेगळे स्टार, कारण हा सिनेमा तशा लेवलचा बनलेला आहे. सो why not. मी ह्या सिनेमाला दोन वेगवेगळे स्टार देणार आहे. तर जो फर्स्ट हाफ आहे, फर्स्ट हाफमधला स्टार्टिंगचा जो सीन आहे, जो महाभारतातला सीन आहे तो खूप सुंदर आहे. परंतु त्यानंतर सिनेमाने ज्या प्रकारे पिकअप घ्यायला हवा, ज्या प्रकारे तो सिनेमा आपल्या डोक्यात घुसायला हवा की आपण सिनेमा पाहायला जातो तो मनोरंजनासाठी पाहायला लागतो. Of course visual effects, V F X खूप चांगला आहे, पण जे आपल्यासमोर घडतं आहे ना ते आपल्याला समजायला हवं. सो ते अशा प्रकारे सादरीकरण व्हायला हवं की ते आपल्याला समजेल. सो इथे समजायला आपल्याला खूप वेळ लागतो. स्पेसिफिकली मी सांगेन जे रेग्युलर व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी हा सिनेमा डोक्यावरून जाईल. सो त्यामुळे जो फर्स्ट हाफ आहे त्याला मी देईन दोन स्टार आणि हे दोन्ही स्टार जे आहेत ते त्याच्या फर्स्ट महाभारतातल्या सीनासाठी सीनसाठी आहेत आणि जो इंटरवलचा सीन आहे त्यासाठी आहेत. बाकी मधला जो पॅसेज आहे तो मला तेवढा इंटरेस्टिंग वाटला नाही, थोडाफार बोरिंग वाटला आणि त्याच्यात काय घडतं आहे, हे कशासाठी चालू आहे हे समजायला आपला वेळ लागतो आणि त्याच्यासाठी पूर्ण लक्ष देऊन आपल्याला सिनेमा पाहावा लागतो. सो म्हणून पहिल्या हाफला मी फक्त दोन स्टार देईन. आता जर हा सिनेमा फर्स्ट हाफ तुम्ही पाहू शकलात तर सेकंड हाफ तुमच्यासाठी नक्कीच बेटर आहे, रिलीफ आहे, एक छान तुम्हाला गोष्टी पाहायला मिळतात. सो सेकंड हाफसाठी मी या सिनेमाला देईन साडेतीन स्टार, कारण हा सिनेमा त्याच्यानंतर पिकअप घेतो, त्याच्यातले जे ॲक्शन्स आहेत, थ्रिल्स आहेत, एंडिंगचा सीन आहे ते बघण्यासारखं आहे आणि त्याच्यातून तुम्हाला खूप काही इंटरेस्टिंग समजणार आहे. लास्टचा सीन तर एकदम टॉप मोस्ट आहे, म्हणजे चेरी ऑन the cake असा टाईपचा सिनेमा आहे लास्ट पार्ट. सो मी थर्ड पार्टसाठी देईन साडेतीन स्टार. ओके, सो तुम्ही ठरवा तुम्हाला हा सिनेमा कसा वाटतो आहे. तुमच्या स्वतःच्या व्ह्यूज मला नक्की कळवा की तुम्हाला हे कसं वाटलं आहे, अमिताभ बच्चन यांचं कॅरेक्टर कसं वाटलं आहे, कमल हसन यांचं कॅरेक्टर कसं वाटलं आहे, प्रभास या सिनेमामध्ये हवा होता की नाही हे तुम्हाला कसं वाटतं आहे. तसेच दीपिका पडुकोण ह्या सिनेमामध्ये काय करते आणि तिने काय केलेलं आहे हे बघून तुम्हाला कसं वाटलं. तसेच नाग अश्विन यांनी हा जो सिनेमा घडवलेला आहे त्यांच्या त्यांच्या लेन्समधून हा सिनेमा तुम्हाला कसा वाटला तेही मला सांगा. माझी माझा पूर्ण रिव्ह्यू मी आज लाँग रिव्ह्यू झालेला आहे, पण सिनेमासुद्धा तेवढा मोठा होता, त्याचं प्रेझेंटेशन मोठं होतं, सो त्याचं तेवढं डिटेलमध्ये सांगणं खूप गरजेचं होतं. सो हा माझा डिटेल्ड व्ह्यू रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. जर तुम्हाला आवडलं असेल आजचा रिव्ह्यू तर माझ्या प्लीज चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझं चॅनल नवीन आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचायचा प्रयत्न करते, मराठीमध्ये आहे म्हणून. So thank you so much.